हॅलो गाईज, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर I hope सगळे ठीकच असाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही शॉर्टमध्ये बनवला आहे, तुम्ही झूम करून बघू शकता, व्हिडिओ फुल करून बघू शकता. कट केला काय? हां फ्रेंड्स, तुम्हाला एक गंमत दाखवते. आमचं शेळी आहे, बघितलाच असेल तुम्ही ह्याच्या आधी. त्या शेळीला पिल्लू झालं आहे, खूप छान आहे, क्यूट आहे. पण एक प्रॉब्लेम झाला, ते दूधच पित नाही आहे का काय माहिती. तुम्हाला दाखवते, थांबा, चला जाऊया. इथं आहे बघा, दाखवते. इथं गोटा आहे शेळीचा, हे बघा.
थांब गे. ठेवू दे की.
प्यायलं दूध? पित नाही आहे.
तिकडं.
आत्ता प्यायला लागलं बघा काही दूध. 2 दिवस झाले जन्मून त्याला. किती क्यूट आहे.
काय झालंय? उभार की जरा. हे माझा मोबाईल देतो फाडशील.
आता प्यायला लागलं बघा. 2 दिवस अजिबात दूध पिलं नाही जन्मल्यापासून, आज प्यायला लागले.
त्यांचा पराक्रम बघ की. पूजा.
ती बघा तोपर्यंत तिकडं बघा काय काम करायला लागली की नाही. हा बघ, भरून कोण सांडलेला काय आगाव, भरून कोण सांडलेला
बघा कसं खाऊ.
बघ. कचरा भरायचं काम करायचं आणि सांडायचं. हे बघ, हे बघ, हे बघ, इथं, हे बघ इथं. अरे ते तोंडात जाईल ना की, थांब. हा बस प्यायचं. किती छान आहे बघा. मुलगी झाली हो, मुलगी झाली, प्रगती झाली. काय ते, मुलगी शिकली प्रगती झाली.
किती छान आहे बघा गाईज, काय काय काय. कोणा कोणाला अशी पिल्ली आवडतात कमेंट करून नक्की सांगा. बास केलं चाटायचं ते, बास झालं. मग असं कसं करत कर की बास बास झालं चाटायचं त्याला. हॅलो गाईज, हे बघा इथं शेळ्यांचा गोठा आहे. जास्त शेळ्या नाही आहेत, तीनच आहेत. तीन आहेत त्याला, त्यातल्या मोठीला एक आता पिल्लू झाले. घराच्या बरोबर समोरच गोठा आहे.
नको आता बस.
तर घर आहे इकडचं समोरची बाजू, ह्याच्या बरोबर ह्या साईडला गोठा आहे आणि त्या साईडला गाडी वगैरे लावायला, कपडे वगैरे वाळत घालायला जागा आहे.
इकडे जरा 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 ते जरा ते जरा ते जरा ते जरा
या पिलाला जन्मून गाईज 2 दिवस झाले. 2 दिवस झालं दूध अजिबात पित नव्हतं, आज कुठंतरी दूध पिलं आहे. आणि तर आजच्यासाठी एवढंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.